तुम्ही जयभीमवाले का? प्रिय बाबासाहेब, मागच्या वर्षी तुमच्या जयंतीनिमित्त तुम्हाला अभिवादन करण्यासाठी जेव्हा मी स्टेटस ठेवला होता तेव्हा अनेक लोकांनी मला विचारलं, तुम्ही जयभीमवाले का? तुम्हाला, तुमच्या विचारांना, तुमच्या आभाळा एवढ्या कार्याला एका जातीपुरतं संकुचित करून ठेवलंय हे बघितल्यावर खूप वाईट वाटलं. नाही नाही, बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलंय हा प्रश्न विचारणाऱ्या लोकांमध्ये मी सुद्धा होतो. माझ्या जातीचा भयंकर माज होता मला. ए वरच्या जातीत जन्माला आलोय अशी एक वेगळीच गुर्मी होती. मग तुम्ही लिहिलेलं अॅनिहिलेशन ऑफ the caste हे पुस्तक वाचलं आणि एक जोरदार चपराक बसली. जात नावाचं पिढ्यानपिढ्या पोचलेलं ओझं एकदाच उतरवलं गेलं. मी स्वतःला विचारलं, एखाद्या जातीत मी जन्माला आलोय ह्यात माझं काय क्रेडिट आहे, माझं काय कर्तृत्व आहे? मग ज्या गोष्टीत माझं काही कर्तृत्व नाही त्या गोष्टीचा माज, अभिमान बाळगण्याचा मला काय अधिकार आहे? आणि मग मी स्वतःला आणि इतर लोकांना आडनावाच्या पलीकडे जाऊन ओळखायचा प्रयत्न केला. त्यानंतर मी हिंदू कोडबिल बद्दल वाचलं. आज माझी आई, माझी बहीण जर हिंदू समाजात आत्मसन्मानाने जगत असतील तर त्यामागे तुम्ही दिलेला लढा आहे. त्यावेळी हिंदू स्त्रियांच्या हक्कासाठी तुम्ही राजीनामा द्यायला सुद्धा तयार झाला होता. आज कुठल्याही जातीतली कामगार स्त्री जेव्हा तिचा मॅटर्निटी लीव्ह हा हक्क बजावते तेव्हा या हक्कामागे, या संकल्पनेमागे तुम्ही पाठीशी होतात हे विसरता कामा नये. खरं तर बाबासाहेब, मी कागदोपत्री वरच्या जातीत जन्माला आलोय खरा, पण वरच्या जातीतल्याच लोकांनी केलेल्या अन्यायाची, क्रूरपणाची मला पूर्णपणे जाणीव आहे. तो अन्यायाचा क्रूर सैतानी वारसा माझ्यापर्यंत आला नाही आणि मी माणूस राहिलो कारण ती साखळी तोडायला मध्ये तुम्ही होतात. बाबासाहेब, तुमच्यामुळे आज माझ्यातलं माणूस पण आहे. Thank you Babasaheb. आणि आज मी तुम्हाला वचन देतो की जातीयवादाची ही कीड मी माझ्या पुढच्या पिढीपर्यंत पोचू देणार नाही. आणि आता तुम्हाला उत्तर देतो. बाबासाहेबांचे विचार उराशी बाळगणारा, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस पाहणारा माणूस जर जयभीमवाला असेल ना, तर मी अभिमानाने सांगतो, होय, मी जयभीमवाला आहे. तुम्हाला सगळ्यांना जय भीम, जय शिवराय.